करतो. काका बसून घ्या ना, माझ्या जीव घाबरला. आज आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीने समजून घेणार आहे. आपण जे काही शेती करतोय, मी तुम्हाला शेती शिकवायला अजिबात आलेलो नाहीये, परंतु आपण अनावधानाने आपल्या नजरअंदाजाने किंवा आपण कोणाच्या तरी सांगण्याने निर्णय घेण्यापेक्षा मी असं मानतो कायमस्वरूपी माझंही ऐकू नका, शेत जे बोलेल तेच धरून चाला. शेतात रिझल्ट आले ना तरी तुमच्याकरता उजवे, नाही आले ना तुम्ही मला म्हणा, कोणत्याही कंपनी साहेब असला त्याला एकदा एकच म्हणा, साहेब तुम्ही जेवढ्या याच्याने सांगितलं तेवढ्या पोटतिडकीनं त्यानं इथं दाखवलं नाही, दाखवलं नाही तर मग आमचं चुकतंय का, तुमच्याकडून देताना काही चुकतंय का? तर हे आपण प्रत्येकाच्या संदर्भात केलं पाहिजे अशी हात जोडून विनंती, कारण सगळे वडीलधारी मंडळी माझ्या वडिलांच्या वयाची आहेत, काही माझ्या सहकारी वयाची आहेत. तर मित्रांनो आज आपण थोडं वेगळं समजणार आहे. बॅक्टेरिया आणि जीवाणू संदर्भात आपण पहिल्यांदा चर्चा करूया. साहेबांनी तुम्हाला कंपनीचा काही परिचय करून दिला नाही, परंतु मी तुम्हाला करून देतो. ही कंपनी गेल्या तीस वर्षापासून फक्त आणि फक्त आणि फक्त आम्ही जीवाणू विकतो आहे. आता बॅक्टेरिया असतात काय, त्याचं एक चांगलं उदाहरण तुम्हाला सांगतो, तुम्हाला पटकन समजेल. बीटी कापूस आला होता, तुमच्याकडे लागत होता, कालांतराने तुम्ही लावतात नाही लावत, पिकानुसार पिकं बदलत गेली, तुम्ही थोडं कमर्शियलकडे गेले. बीटी टेक्नॉलॉजी ही जी दोन हजार दोन या वर्षात आली होती. बीटी आहे काय? बी आणि टी हा शब्द आला, बॅसिलस थुरेंजिनेसिस नावाचे जीवाणू जे जमिनीत राहतात आणि जे गुलाबी बोंडअळीवरती, लष्करी अळीवरती किंवा अमेरिकन बोलवर्मवरती अटॅक करून त्याला मारतात. जमिनीतल्या जीवाणूचं खाद्य काय आहे? या बोंडळ्या, चार प्रकारच्या बोंडळ्या, तंबाखूची बोंडअळी पण एक आहे त्याच्यात. या चारही प्रकारच्या बोंडअळी खाण्याचा कार्यक्रम कोण करतो? तर हा जीवाणू. मोन्सँटो या कंपनीने त्याला ओळखलं. बीटी जी आणली होती ती कोणी आणली होती? मोन्सँटोने आणली होती. ओळखलं आणि तो जमिनीतला जीवाणू घातला तुमच्या एका कापसाच्या बी वरती, तुम्ही त्याला सरकी म्हणता, कोणी त्याला सीड म्हणतं, त्याच्यात घातला आणि तुम्ही जी आतापर्यंतची जी कापसामध्ये भरभराट पाहिली, दोन क्विंटल दीड क्विंटल आपली एकरी उत्पादन जे आठ दहा पंधरा वीस पर्यंत गेलं, ते सगळं आणि सगळं फक्त त्या बीटी टेक्नॉलॉजीच्या भरोशावर. जीवाणूचं नाव होतं बॅसिलस थुरेंजिनेसिस, तो सुद्धा आम्ही आजकाल डब्यात देतोय तुम्हाला. तो तो जीवाणू सुद्धा आमच्याकडे, आमच्या कंपनी, तुमच्याकडे जर अळ्यांचा प्रकोप जास्त असेल तर बॅसिलस थुरेंजिनेसिसचे जीवाणू सुद्धा आम्ही तुम्हाला तीनशे साडेतीनशे रुपये प्रति किलोच्या हिशोबाने तुम्हाला डब्यात ते सुद्धा देतोय. ही जी कंपनी आहे I P L biological, he company गेल्या तीस वर्षाभरापासून तीस वर्षापासून काम करते. आम्ही सध्या विदेशामध्ये आमचं काम सगळ्यात मोठं आहे. विदेशामध्ये म्हणजे जागतिक बाजारपेठेमध्ये याचं महत्त्व समजलं पाहिजे, कारण कोण भारताचा तुम्ही किती अभ्यास पाहिला, जे पहिले विदेशात असतं ते नंतर आपल्याकडे येतं. आता आपण जे जीन्स पॅन्टा घालतो ते दादान घातली, या जीन्स पॅन्टा तयार कधी करण्यात आल्या विदेशात? कारखानदाराला कोणतेही काम करताना मशीन असतात, गरम असतात, हीट असते, केमिकल असतं, तर अंगावर पडलं पाहिजे, पडल्यानंतर जळलं नाही पाहिजे, पेटलं नाही पाहिजे, स्किन खराब नाही झाली पाहिजे, म्हणून जीन्स पॅन्टचा जन्म झाला.
आता आपण आवडीने घालतो, बरोबर आहे. आपल्याकडे पाच पन्नास वर्षानंतर आलं. तिकडे कोणतीही क्रांती पहिले होते, मग आपल्याकडे येते. तिकडे केमिकल आपल्या दीडशे वर्षापूर्वी वापरले गेले. केमिकल रसायन जे आहे ते दीडशे वर्षापूर्वी वापरले गेले. आता आपण थोडे थोडे केमिकल आता आपण वापरायला शिकलो. तिकडे त्यांना समजलं की केमिकल वापरून आता आपल्याला ते केमिकल जमिनीत दिल्यानंतर शंभर टक्के लागत नाहीत, उपलब्ध होत नाहीत. त्याची काही कारण आहेत, ती आपण समजूनच घेणार कसं ते उपलब्ध होत नाही. मग ते शिफ्ट झाले त्याच्यावर. तर मग I P L biological सध्या तीस वर्षभरापासून जे काम करतंय, तर आम्ही ब्राझील, इंडोनेशिया, व्हिएतनाम, बाजूचा तुमचा बाजूचा देश पाकिस्तान, बा त्याच्यानंतर आम्ही करतोय चायना, शांघाय आणि जगातले ऑस्ट्रेलिया, फिलिपाईन्समध्ये चांगला हे पिकवलं जातं, भातही पिकवलं जातं, बाकी पिकवलं जातं. या सगळ्या देशांमध्ये आम्ही आमचे उत्पादनं तिथल्या लोकल कंपनीसोबत किंवा तिथल्या गव्हर्नमेंटसोबत कॉन्ट्रॅक्ट करून तिथं आम्ही देतोय. पण भारतीय बाजारपेठेमध्ये मागच्या दोन आर्थिक बजेटमध्ये, आता थोडंसं हे तुमच्याशी रिलेव्हंट आहे, तुम्हाला त्याच्यातले महत्त्व मी सांगतो. आर्थिक बजेट तुमचा आणि माझा काय संबंध, या भाऊचा काय संबंध आहे, तो कसा आहे ते मी सांगतो. आर्थिक बजेटमध्येच ठरवलं जातं की तुमचं केंद्र सरकार तुमच्या खताला किती सबसिडी देत आहे. रासायनिक खताला सबसिडी राहते, तो अंगठा मागतो दुकानदार, तो काय म्हणतो, दादा अंगठा दे भाऊ, अंगठा दहा सव्वीस पाहिजे का, अंगठा दे पहिले अंगठा, युरिया पाहिजे का, दे दे पोत्याला अंगठा दे.
कार्यक्रम कार्यक्रम.
त्या मशीनमध्ये तो अंगठा घेतो. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की आपल्याला केंद्र सरकार रासायनिक खतं जे पुरवतं त्याच्या मूळ किमतीपेक्षा आपल्याला त्याला बनवायला जी किंमत लागते त्याच्यापेक्षा आपल्याला कमी किमतीत खत मिळतं. राहिलेले जे पैसे आहेत ते केंद्र सरकार तुमच्या नावाने त्या कंपनीला देतं. उदाहरणार्थ युरियाचं आजचं पोतं तेराशे रुपयाला, तुम्ही किती रुपयाला घेता, दोनशे सहासष्ट. हे बरोबर आहे का? मी ख मी खताच्या कंपनीतून आलेलो आहे, मी महाधन सारख्या कंपनीत मोठं काम आमचं त्यावेळेस होतं आणि ह्या सगळे योगाने पाहायचा विषय होता, म्हणून आम्हाला या खताबद्दल चांगली माहिती. रासायनिक खताला हे सबसिडी असतात आणि ज्या वर्षी केंद्र सरकार सबसिडी कमी करतं त्या वर्षी खताचे दर वाढतात. कायमस्वरूपी आयुष्यात लक्षात ठेवायची गोष्ट. भाव वाढतील का कमी होतील का दुकानदाराला विचारायचं नाही, त्याला बी माहीत राहत नाही. तुम्हाला मी सांगतो तसंच करायचं. पेपरमध्ये तुम्हाला वर्षातून दोनदा खताचे रेट डिक्लेअर होण्याच्या आधी सबसिडी डिक्लेअर होते की बस सबसिडी आता वाढते. सबसिडी जशी वाढीन तसे खताचे भाव कमी होते, तुम्हाला कमी पैसे लागतात. केंद्र सरकारनं जर सबसिडी कमी केली तर खताचे पैसे मात्र वाढतील, कारण तो त्याच्या खिशातून पैसे कमी देतोय. कोण? केंद्र सरकार. मग पैसे कोण देईल? आपण. म्हणून रेट वाढणार. हे दोघी एकमेकाच्या विरोधात काम करतात. सबसिडी कमी झाली म्हणजे भाव वाढणार. सबसिडी समजा जास्त ठेवली म्हणजे एक प्रकारे सबसिडी केंद्र सरकारने जास्त दिली तर खताचे दर कमी होणार. तर हे गणित एकमेकाच्या विरोधात काम करतं. आता राहिला प्रश्न इथं, तर रासायनिक खतं मी तुम्हाला पहिल्यांदा टेक्नॉलॉजी सांगितली की बा अशा प्रकारचे जीवाणू जमिनीत काम करतात.
हे काय आता कार काकार केले जमीन. अद्रक अद्रक आहे माल.
आता तुम्हाला जिथं जिथं आपण जीवाणू सोडतोय तर जीवाणूंचे प्रकार असतात.
हा
जसे तुम्ही कीटकनाशक, बुरशीनाशक, तसे सुद्धा जैविक पद्धतीनं निसर्गतः बरेच सारे जीवाणू आहेत.
विसरला काय गबऱ्या भरेल ते ना.
एखादा उंदीर मेला, समजा एक उदाहरण घेऊ आपण, एखादा ढोर मेलं, उंदीर मेला, एखादा कुत्रा मेला, त्याचा वास येतो का हो?
अजून येत आणि अद्रक
आमच्याकडे तर येतो, तुमच्याकडे येतो.
येतो. येतो ना वास. काकार केले माल.
तो कसं काय आला, कोण टाकायला आला तिथं? कोणीच नाही आला. एक उदाहरण घ्या, तो निस्ता तुम्ही धरला, उंदीर मेलेला आहे, तुम्ही असं फेकून दिला, काही दिवसानंतर आपलं लक्ष जातं, तो कुजलेला राहतो, तो संपलेला राहतो, तो फुगतो पहिल्यांदा, त्याचा वास सुटतो आणि नंतर तो कुजून जातो.
हॅलो.
हालाकी त्याच्यावरती तुम्ही काहीच केलेलं नाही, तुम्ही कोणतीच प्रक्रिया केलेली नाही, आपण काहीच करत नाही. पुढं काय निसर्ग प्रक्रिया करतो, कारण का हा सगळ्यांचा बाप आहे, सूर्यदेवता आणि ब्रह्मांड सगळ्यांचा बाप आहे. इथं सगळे जे जीवाणू आहेत ते फायद्याचे आणि बिना फायद्याचे असे दोन्ही प्रकारचे जीवाणू वास्तव्याला राहतात. त्याला ते डिसइंटिग्रेट करतात, म्हणजे त्याला विभागणी करतात. तुमचा आणि माझा सगळ्या मित्रांचा गोड गैरसमज आहे, तो दूर करून घ्या. मी पहिल्यांदा सांगतो, तुम्हाला असं वाटतं की एखादं खत घेतलं, पाणी त्याच्यात टाकलं किंवा असं जमिनीत टाकल्यानंतर पाणी त्याला दिलं तर ते सरबत तयार होऊन पिकाला लागतं आणि मूळ असं उचलून घेत असतील, असं आपल्याला वाटतं. बरोबर आहे, असंच वाटतं सगळ्यांना. खत असं उचललं जात असेल. किंवा दुसरी एक पद्धत सांगतो, बऱ्याच लोकांना असं वाटतं जसं दिवा असतो, दिव्याला वात लावलेलं राहते आपण आणि दिवा पेटवतो, ते तेल कसं उचललं जातं, ती केशाकर्षण पद्धतीने उचललं जातं. हे आपण वर्ग चौथ्यामध्ये पाचव्यामध्ये शिकलोय की दिवा का उचलतो, ती जी वात आहे ती वात केशाकर्षण पद्धतीने ते तेल वरती लिफ्टिंग करतं, लिफ्टिंग करतं म्हणजे उचलतं. आता आपल्याला असा गोड गैरसमज, मी खताबद्दलही बोललो की बा खत घ्यायचं, जमिनीत टाकायचं, पाणी द्यायचं, झालं कार्यक्रम. तुम्ही जे खत देताय हेच फक्त आणि फक्त गहू, ज्वारी, बाजरी आहे, हे चपाती भाकरी पोळी नाहीये. मी परत सांगतो ते काय, मुळा जे जमिनीमध्ये तुम्ही जे मुळं पाहतात त्या मुळांच्या मागे जी सिस्टम असते, दोन प्रकारच्या नळ्या असतात त्याला आतमध्ये. म्हणजे तुम्ही कोणतंही घ्या, कोणताही स्टंप पकडा, कोणताही खोड पकडा, कोणतंही झाड पकडा, मोठं पकडा, वटवृक्ष पकडा का बारीक पकडा, काही मक्याचं पकडा, प्रत्येकाच्या झायलम आणि फ्लोएम दोन नावाच्या नळ्या असतात. नावं लक्षात नाही ठेवले तरी चालतं, पण कार्य समजून घ्या. एकाचं काम अन्न वहनाचं आहे, एकाचं काम तयार झालेलं अन्न झाड कुठं साठवतं. तर लक्षात घ्या मित्रांनो, याला ज्या वेळेला कुठलंही झाड असू दे, त्याला जेव्हा फुलं लागतात, बहार लागतो, त्यावेळेस त्याला खाद्याची गरज आपल्या माणसासारखी वाढते. प्रेग्नन्सीच्या काळामध्ये खाद्य जास्त लागतं, चांगल्या क्वालिटीचं द्यावं लागतं. आपल्याकडे असंच आहे ना, आपल्याकडे ह्युमन बिईंगमध्ये हे तसंच वनस्पतीमध्ये आहे. हे झाड काय करतं, तयार झालेलं अन्न आता हिरवेगार पानं ठेवले पाहिजे असं आपण म्हणतो. अन्न तयार होणारे पानात स्टोअर कुठे केलं जातं, तर खोडात तयार केलं जातं. हा जो बुंदा असतो, बुंद्यापासून ते खोडापर्यंतच्या भागात हे सगळं अन्न स्टोअर केलं जातं आणि ज्या वेळेला त्याची गरज पडते जास्तीची, त्यावेळेला ते वापरलं जातं. आता हा जो बुंदा असतो, बुंद्यात दोन नळ्या मी सांगितल्या, झायलम आणि फ्लोएम. या नळ्यांमध्ये अन्न जे नेमकं उचललं जातं, तुम्ही जे काय दिलंय, गहू, ज्वारी, बाजरी जमिनीत टाकली, तुम्ही कोणतंही खत टाकता ते त्या पद्धतीनेच टाकता.
हे केमिकल आहे. आम्ही कारखानदार त्याला बनवताना काय करत असतो, सल्फ्युरिक ऍसिड, फॉस्फेरिक ऍसिड, युरियामध्ये आम्ही नाप्था टाकतो, त्याच्यानंतर सल्फर घालतो, त्याच्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश पासून आम्ही तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस, बारा बत्तीस, चौदा पस्तीस, चौदा चोवीस चोवीस, जिन्न, क्रॉपटेक, स्मार्टेक, बीपी झिरो तेरा अशा प्रकारची खतं बनवून देतो. ही खतं जर गहू, ज्वारी, बाजरी आहे तर पिकाला डायरेक्ट खाता येत नाही, याच्यावरती याला विघटन करावं लागतं, कारण हे केमिकलच आहे, सगळे खतं केमिकल आहे, हे समजून घ्या. तुम्हाला ते मातीसोबत का गोल करून दिलेले आहेत, तर टाकताना सोपे व्हावे म्हणून, बरोबर आहे. कारखानदार तिथे त्याच्यावर स्प्रे करतो मातीवर आणि त्याला दाना तयार करतो आणि तो दाना तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस डीएपीच्या स्वरूपात हातात देतो. तुम्ही जे टाकताय ते शंभर टक्के केमिकलच होतं. आता याला विघटन मला करायचंय किंवा याच्या विघटन का करायचंय, तर पिकं डायरेक्ट खाऊ शकत नाही. पिकांनी जर खाल्लं असतं तर मला एक तुम्हाला कायम विचारतो, मी बऱ्याच ठिकाणी विचारतो, टोमॅटोचं रोप समजा छोटं आहे आपलं किंवा कपाशीचं रोप आहे, त्याच्या बुंद्याशी युरिया इतका मोठा टाकून दिला किंवा डीएपी टाकून दिलं तर काय होईल? अ अहो जेवण केलं कोणी मरतं का? मरतं का तुमच्याकडे? मी जे विचारलं ते बरोबर विचारलं ना?
पगेर
हा प्रश्न सगळ्यांनी पाहिला असेल. मरतं ते शंभर टक्के मरतं.
पगेर पगेर
का मरतं? प्रश्न तर आपल्याला पडला पाहिजे की बा याचं ते खाद्य आहे, याचं काय आहे ते खाद्य.
पगेर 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 आपली पावर
आज जेवण जास्त केलं ना आपण मरत नाही, फार फार तर बुडकांडी होईल आपल्याला.
पगेर पगेर
आपल्या बैलाला जे होतं ते आपल्याला होऊ शकतं. समजलं का मी काय जे म्हणतो समजून घ्या थोडं.
हा पगेर लागतो तो नाही.
हे बघा, त्याला तुम्ही खाद्यच दिलं, पण मी तुम्हाला विचारलं या दुसऱ्या अँगलने, जर ते खाद्यच होतं तर शंभर टक्के ते मरायला नाही पाहिजे होतं.
हा ठीक आहे. हा भरली आम्ही काल.
ते का मेलं? तर मी जे केमिकल आधी बोललो, sulphuric acid, phosphoric acid, liquid ammonia, naphtha, याच्या बेसवर खतं बनवली जातात. ही सगळीच्या सगळी केमिकल्स आहेत.
तो बी कालच झालं होतं मग काल छुट्टी आज लगेच पावडर
आणि केमिकल तुम्हाला देण्याचं कारण असं आहे कारखानदाराचं किंवा आपण वापरण्याचं कारण, जमिनीत काही कमी पडतंय ते आपण खताच्या स्वरूपात देण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे आपण
परंतु याला विघटन करून देणे किंवा याची भाकरी पोळी तयार करणे याचं जे कार्य जीवाणू करतात ते जीवाणू तुमच्याकडून माझ्याकडून अनावधानाने आपण जे फवारे मारतो जमिनीवरती, कीटकनाशक असू द्या, तणनाशक असू द्या किंवा जमिनीमध्ये आपण रासायनिक खतं टाकून हे जीवाणू आपले इथं संपत आले, किंबहुना काही ठिकाणचे तर पूर्णतः संपले. त्याच्यामुळे आपल्या जमिनी क्षारयुक्त झाल्या. दुसरी महत्वाची गोष्ट, रासायनिक खतातून पन्नास किलोच्या खास करून गोण्या, पन्नास किलोच्या बोल पन्नास किलोच्या खास करून एवढ्या गोण्या आहेत, या प्रत्येक गोणीमध्ये कच्चा माल फॉस्फरससाठी हा रॉक फॉस्फेट वापरला जातो आणि हाच तुम्हाला शेतामध्ये शिल्लक दिसतो. तुम्ही ज्याला म्हणता ना, त्या खतात माती निघाली, त्या खतात रेती निघाली, त्या खतामध्ये भुगा निघाला, कपाशी मी काढायला गेलो, ते उपटायला म्हणजे हे पण काढायला गेलो, तोपर्यंत त्याच्यामध्ये शेतामध्ये तशी दाणे दाणे शिल्लक सापडले. हे शिल्लक दाणे, रेती, माती, भुगा काहीच नाही, तो कोण आहे? रॉक फॉस्फेट आहे. आणि हा रॉक फॉस्फेट काय आहे तर आमच्या पाचोऱ्याजवळ ते काकणबर्ड नाव काकणबर्डी नावाचा डोंगर आहे पाचोरा जिल्ह्यात, पाचोरा तालुक्यात, हा जळगाव जिल्ह्यात.
त्या डोंगराची माती कृषी उद्योग कारखाना पाचोऱ्यात आहे, तर त्या डोंगराची माती तो तिथं वापरतो. आता जर ती जन्मताच एका दगडाचा भुगा होता बारीकवाला, तर तो तुमच्या शेतात आल्यावर का माती थोडी तयार होणार आहे, तो भुगाच राहणार आहे आणि माती होणारच नाही. तो दगडाचा भुगा होता, त्याच्यावर केमिकल टाकलाय, दाणा तयार करून तुम्हाला दिलाय, दगडाचाच भुगा तुम्ही थैलीत घेऊन आले, इथं टाकले, मग दगड शिल्लक राहतीलच का आणि तुमच्या शेतात राहिलेच पाहिजे. असतात तुमच्याकडे. हे लय उद्योगी. आता याच्या पुढचा कार्यक्रम सांगतो. हे दगड नुसते एकटे बसत नाही, हेच दगड तुमच्या जमिनीतल्या कॅल्शियम सोबत एकत्र येतात आणि कॅल्शियम फॉस्फेटच्या गाठी तयार होतात. त्याला तुम्ही म्हणतात फॉस्फरस लॉक होणे. किंवा तो तुमच्या भाषेत सांगतो तुम्हाला, तुम्ही जेव्हा शेतात जाता असं दाणाला जोरानं पाणी सोडता त्यावेळेला तुम्हाला जाणवतं की इथं सगळी खडी खडी चमकायला लागते. अनावधानाने या शेतात कमी दिसते, पण खडी तुम्हाला दिसायला लागते आणि तीच खडी म्हणजे कॅल्शियम फॉस्फेटच्या गाठी. आता हे विरघडलं पाहिजे, हे उपलब्ध झालं पाहिजे, तर नत्राचे जीवाणू वेगळे आहेत. मी पहिल्यांदा खाद्याबद्दल बोलतोय, खताबद्दल बोलतो, मग पुढच्या टप्प्यात बोलत दुसरं.
अजय आता
तर हे अपटेक झालं पाहिजे, याच्याकरता या ज्या दोन नळ्या आहेत, या दोन नळ्यांमध्ये एक नळी जे अन्न उचलण्याचं काम करते, पण उचलताना पहिले त्याला जे योग्य फॉर्म मध्ये ते पाहिजे, म्हणजे योग्य ज्या प्रकारात पाहिजे त्याच प्रकारात ती खात असते. तुम्ही दिलेलं सरबत ती पिऊ शकत नाही. म्हणून पूर्वी परंपरागत आपण जे म्हणायचो शेणखत टाकलं पाहिजे, जीवाणूंची श्रीमंती वाढवली पाहिजे, तरी मित्रांनो हेच जीवाणू आपण इथं जमिनीमध्ये मल्टिप्लाय करण्याकरता या ठिकाणी काकांना कोणतं कोणतं सॅम्पल दिलं होतं तुम्ही?
आपण फॉस्फरस सोल्युशन बॅक्टेरिया, निमॅटो फ्री आणि हे आपलं डॅमेज.
हा या व्यायाम. इथं काकांना काय दिलेलं आहे, दो, दोन प्रकारचं अन्न दिलेलं आहे आणि एकामध्ये निमॅटोड दिलेलं आहे. निमॅटोडचा विषय मी नंतर करतो. अन्नमध्ये काय दिलं, अन्न म्हणजे अन्न विघटन करून देणारे जीवाणू. याच्यामध्ये फॉस्फरस जो लागतो आपल्या जमिनीमध्ये, आपण काही खतं टाकलेली आहेत किंवा पूर्वी पण या शेतात वापरली गेली असतील, फॉस्फरसचे जीवाणू जनरली कमी पडतात, म्हणून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फॉस्फरस देणं गरजेचं आहे. कारण फॉस्फरसचं कार्य तुम्हाला माहित आहे का, चांगला स्टंप काढणे. याचे स्टंप पडत असतील जर फॉस्फरस जर तिथं लूज राहणार नाही त्याचे स्टंप. आणि दुसरी गोष्ट, जिथं फुटवा यायची गरज आहे तिथं हे काम करतो फॉस्फरस. पहिल्या टप्प्यात हे कायम देणं गरजेचं आहे, बरोबर आहे. लहानपणीच आपण लहान लेकराला व्यायाम करायला शिकवत नाही, त्याला सांगता बाबा थोडं थोडं आरामात कर, थोडा मोठा झाला का मग तो जिम लावतो, बरोबर आहे. तसं इथून फॉस्फरस उचलण्याचं कार्य फॉस्फरसचे जीवाणू करतील म्हणून ते दिलेले आहेत. आणि दुसरा महत्वाची गोष्ट आहे की व्यायाम म्हणजे मायकोरायझा हा शब्द बऱ्याच लोकांनी ऐकला असेल. वापरता का आपल्याकडे कोणी वापरता मायकोरायझा?
वापरतो वापरतो.
एखाद दोन जण वापरत असेल, ठीक आहे. मायकोरायझा ही अशी बुरशी आहे की जी बुरशी स्वतःच्या मुळांची सिस्टम तयार करून तुमच्या जे झाडातले जी केश मुळं, तंतू मुळं, तुम्ही ज्याला पांढरी मुळं म्हणतात, त्याच्यामध्ये इन्सर्ट करते. इन्सर्ट करते म्हणजे त्याच्यामध्ये इंजेक्ट करून त्याला ते अन्न उपलब्ध करून देतं, अशी ती बुरशी आहे. ही फक्त प्रति एकरी शंभर ग्रॅम आपल्याला द्यायची असते, जास्त द्यायची नाहीये, काही गरज नाही. शंभर ग्रॅम मध्ये आपलं काम चालू होतं. इथले मुळं उपटलेत का तुम्ही? हा हा, फक्त तिथं हे नका तोडा, नाही तुम्ही तोडले त्याचे बारके मुळं तोडले, केश मुळं इतके बारीक राहता की ते खाली जे लिहिलेलं आहे तुम्ही तिथपर्यंत मुळं येतील.
कोरताना असा जवळून असा मोठा घेर घ्या झाडाचा आणि त्याला उचलून बादलीत बुचकवा, हलवू नका त्याला, मुळेच्या मुळं निघतील, असा एकदम झुपकेदार मुळं निघतं. ठीक आहे, तर असो. तर मायकोरायझा आणि ह्युमिक याच्यातला एक फरक मी तुम्हाला समजवतो काय असतो. ह्युमिक ऍसिड बरेचशी मंडळी पूर्वी वापरत होती, आता ह्युमिक जगामध्ये कालवश होत चाललंय, आपल्याकडे ते आता आहे, कारण का आपल्याला आपण थोडं उशिराने अपडेट करतोय. ह्युमिकचं कार्य एक लिटर किंवा एक किलो तुम्ही आणलं, पुढं आणला तर जमिनीत सोडताना तो एक लिटर किंवा एक किलोच जाणार आहे, तो वाढणार नाही, कारण काय ते क्वांटिटी एक केमिकल आहे. परंतु मायकोरायझा फक्त शंभर ग्रॅम द्यायचा आहे तुम्हाला. किती द्यायचा आहे? फक्त शंभर ग्रॅम प्रति एकरी याला द्यायचं आहे सुरुवातीला. तर जर तुमचा शंभर ग्रॅम मायकोरायझा गेला तर हा शंभर ग्रॅम मायकोरायझा हे जीवाणू आहेत, हिचे त्याच्यामध्ये प्रोपेग्युल्स असतात, याचे समजा अंडे असतात. ही अंडी आपल्या जमिनीत गेल्यानंतर ही मल्टिप्लाय होतात. मल्टिप्लाय म्हणजे याच्यातून प्रजनी प्रजनन होऊन त्याची संख्या वाढत राहते आणि हे प्रति एका ग्रॅमला एक हजार असतात. जे शंभर ग्रॅम मी तुम्हाला देतोय त्याच्यात एक लाख प्रोपेग्युल आहेत. म्हणून बाजारातून कुठलंही ऑर्गॅनिक किंवा कुठलंही बायोलॉजिकल घेताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, त्याच्यात त्याच्यावरती किमती किमती बॅच नंबर सगळं राहतं, लोकल कार्यक्रम आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाच्या दोन गोष्टी मी सांगतो, डबा वाटल्यास तुम्ही बघून घ्या जाताना. त्याच्यावरती गव्हर्नमेंटचा एक लायझनिंग नंबर असतो आणि दुसरा असतो त्याच्या स्टेनचा नंबर, जे कोणाची पैदास आहे, बरोबर आहे. अद्रक तुमचंही आहे, अद्रक शेजारच्याही आहे, अद्रक आमच्या पाचोऱ्यातही होतं ना, अद्रक तुमच्या नंदुरबारमध्येही होतं, लक्षात घ्या. परंतु आम्ही जेव्हा बऱ्याचदा अभ्यास करतो त्यावेळेस म्हणतो की कन्नडचं बेणं चांगलं आहे, आम्ही पण गावावर लावतो, आम्ही काय इतके दूर घ्यायला येतो. मग बेणं चांगलं याचा अर्थ तुम्ही घरी नाही केलेलं, पण तुमचं तुम्ही प्रॅक्टिस मधून त्याला एक प्युअर केलेलं आहे. तसंही लक्षात घ्या, जे काही बायोलॉजिकल उत्पादन येतं भारतीय बाजारपेठेमध्ये, कारखान्यातून तुम्ही घेत असाल, कुठून दुसरीकडून घेत असाल, आणि ते हे नाही करायचे. व्हाईट बॉटल, ए बाबा व्हाईट बॉटल घे ना, व्हाईट बॉटल घे, मला ते मायक्रोबॉट दाखवतो. आपण जिथून जिथून कारखाना, आता आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये शिकलो, एम पी के राहुरीतही शिकलो आणि मी कृषी विश्वविद्यालय जबलपूरलाही होतो. तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, बायोलॉजिकलचा अर्थ असा आहे की निसर्गतः निवडलेल्या काही बुरश्या पकडल्या जातात, जमिनीतून सोडल्या जातात आणि ह्याच बुरश्या तुमच्या येणाऱ्या आजारावरती, कीटकांवरती कार्य करतात. त्यांच्या जोड्या ठरलेल्या आहेत. हुमणी आडी आली म्हणजे तुम्ही मेटारायझम देतात, बरोबर आहे. रसशोषक कीटक आले म्हणजे तुम्ही बेवेरिया बेसेनियाकडे जातात, बरोबर आहे. तुमचं जर जास्त प्रमाणामध्ये निमॅटोड आले तर तुम्ही क्लॅमॅडोस्पोरियमकडे जातात. परंतु हे जे सगळं बनवलं जातं, ज्या काही कृषी विद्यापीठात बनवलं जात असेल,
सर काय ट्रायकोडर्माची नाही आहे बॉटल?
अरे मी तुला काय म्हणतोय, हा त्याच्यावरती
नाही आहे, नाही आहे व्हाईटमध्ये.
लक्ष घाला इकडे, एक मिनिट एक मिनिट. आपण जिथून काही घेतो आहे, कुठलंही उत्पादन घेत आहे, तर त्याची एक शाश्वती पहिल्यांदा बाळगणं गरजेचं आहे. हे मायक्रो जीव आहे, डब्यात टाकताना हे मायक्रो जीव म्हणून डब्यात टाकले गेले, ती बॉटल हवाबंद पाहिजे. बरीच सारी मंडळी कुठं भेंडाळ्या फाट्यावर जातात, कोणी भेंडाला जातात, कोणी कारखान्यावर जातात, कोणी कृषी विज्ञान केंद्राच्या ला जातात आणि तिथून थैलीमध्ये, डब्यामध्ये किंवा बॅगेमध्ये भरून आपले केमिकल घेऊन येतात. मला एक सांगा, हे जर सगळे जीवाणू आहेत, याला एक टेम एक टेम्परेचर, एक एन्व्हायरमेंटमध्ये व्यवस्थित हवा बंद केलेला आहे, त्याला तुम्ही जर ओपन आणत असाल तर त्याच्यामध्ये शाश्वती आपल्याला राहत नाही की ते शंभर टक्के टिकतील किंवा ते जिवंत राहतील म्हणून. दुसरी महत्वाची गोष्ट, त्याला मानवविरहित पॅकिंग केलं गेलं पाहिजे, माणसाचा तिथे इंटरफिअर नाही पाहिजे, कारण हे खूप सूक्ष्म आहेत. आपल्या शरीराला लागलेले जीवाणू ह्या लॅबमधून त्या लॅबमध्ये जेव्हा तो माणूस जातोय त्यावेळेस त्याच्या अंगाला जातात आणि परिणामी मिक्सचर होण्याची शक्यता असते. म्हणून तो सगळा कार्यभार टाळण्याकरता I P L ने हा जो कारखाना आहे शंभर टक्के रोबोटिक्स टेक्नॉलॉजीवर केला आहे. रोबोट याला मॅन्युफॅक्चरिंग करतात, पॅकिंग करतात, टेस्टिंग करतात, त्याच्यामुळे तिथं ह्युमन इंटरफिअर नाहीये. बॉटल पॅकिंग होऊन, बॉटल पॅक होऊन खोक्यात पडेपर्यंत याला माणसाचा धक्का लागत नाही, हात लागत नाही. म्हणून त्याच्यावरती तुम्हाला ती बॉटल जर पाहिली, नवीन पॅकिंग आता आमच्याकडे इथं दिसत नाहीये, साहेबांकडे जुन्याच पॅकिंग आहेत. जर नवीन लेटेस्ट पॅकिंगवरती पाहिलं तर मायक्रोबॉटचा जो लोगो आहे तो त्याच्यावरती स्टॅम्प लावून आहे की याच्यामध्ये कुठल्याही माणसाचा धक्का नाही, या याला माणसाचा आपण म्हणू शकतो कॉन्टॅक्ट नाहीये. आणि त्यामुळे याच्यामध्ये भेसळ होणे किंवा ॲडमिक्चर होणे हा प्रकार तुम्हाला शंभर टक्के इथं थांबवू शकतो. तर या अशा महत्वाच्या काही गोष्टी आहेत. तुम्हाला काही शंका प्रश्न असतील तर विचारू शकता. तुम्हाला ऑलरेडी साहेबांनी सांगितलं असेल, परंतु तुम्हाला ज्या महत्वाच्या शंका आहेत त्या विचारू शकता. त्या शॉर्टमध्ये मी तुमचा निरसन करू शकतो, काय प्रॉब्लेम नाही. नाही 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 दोन तीन प्रकार आहेत याच्यात. एक तर पहिली गोष्ट, लवकर जर माती लावली तर हा एक प्रकार होऊ शकतो. दुसरी गोष्ट अशी आहे, हा हा काही मंडळींचं काय होतं की त्याच्या बघा कोण, दोन मिनिटं दादा, झाडातून दोन गोष्टी बनतात जन्म जेव्हा होतो, एक बनतं प्लुम्युल आणि एक बनतं रॅडिकल. म्हणजे दोन दोन गोष्टी, एक खाली जाते एक वरती येतं. तर जे मूळ आहे त्याला समजा तुम्ही तर काही करत नाही, परंतु जे तुमचं वरचं प्लुम्युल बनतंय त्या प्लुम्युल पासून हा स्टॅम्प बनणार आहे, याच्यावर जर मातीचा अननेसेसरी प्रेशर आला तर त्या टायमाला ते अटकू शकतात.
अद्रक पोसाय नाही कसं वाढच कोण करत होत कसं पोसा.
त्याला पहिला कारण. दुसरं एक कारण आहे याच्यामध्ये मित्रांनो, हे जे आहे ना, हे रोपटं तुम्ही उचका, उपटल्यानंतर तुम्हाला ते जे तुमचं गाठ टाकले तुम्ही जे, किंवा त्याला आपण म्हणू शकतो खांड टाकलेलं आहे अद्रकीचं, त्याची एक बाजू किंवा दुसरी बाजू सडलेली राहते. ते तुमच्या आज तुम्हाला वाटतं की एवढंच आहे, काय फरक पडत नाही, तेवढं तोडून आपण फेकून देतो, परंतु तसं सुद्धा त्या ठिकाणी बारीक आडे आड्या निघतायत. हा जो प्रकार आहे तिथं तुम्हाला सांगतो सड लागली त्या ठिकाणी आळ्यांना जागा मिळाली तिथं पैदास करण्याची, अळ्या ऑटोमॅटिक पडतात, निसर्गतःच आहे.
जसं आपण उंदीर मेल्याचं उदाहरण दिलं होतं की त्याच्यात पण अळ्या पडतात, ढोरात पण पडतात, याचा अर्थ तोच आहे, निसर्गतः ऑटोमॅटिक पडतात. तर तो वीक झाला, तो तिथं सडायला लागला, तर त्याच्यासाठी तुम्हाला आतापासूनच आठवणीने दोन गोष्टी करायच्या. पहिली गोष्ट, तुम्हाला याच्यामध्ये अन्नद्रव्याचं व्यवस्थापन असं करा की जेणेकरून हे पटापटा निघाले पाहिजे, यांना मुळं डेव्हलप झाली पाहिजे, म्हणून मायक्रोरायझा देणं गरजेचं आहे आणि त्यासोबत फॉस्फरस द्या.
सात पैसे पैसे
जिथून पिंगटपणा सुरू होतो तेव्हा तुम्ही झिंकचं ऍप्लिकेशन करा, झिंकचे बॅक्टेरिया द्या. पिंगटपणा थोडा जाणवायला लागला का तुम्ही झिंक द्या, म्हणजे तुम्हाला याच्यापेक्षा सुद्धा डार्क ग्रीन कलर मिळणार.
नाही नाही झिंक वॉटर सोल्युबल मध्ये फवारणीसाठी वापरायची.
बघा, मी तुम्हाला परत सांगतो, केमिकल्स हे जमिनीत गेल्यानंतर तुम्ही झिंक सल्फेट देताय, अमोनियम सल्फेट देताय, कुठलेही केमिकल देताय, कुठलेही खतं देताय, ही सगळी उपलब्ध झाली पाहिजे. याच्याकरता आपल्याला झिंकचे सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया देणं गरजेचं आहे, कारण हे बॅक्टेरिया तुमच्या पूर्वीच्या इतिहासात किंवा पूर्वीच्या आपल्या प्रॅक्टिसमध्ये गेलेले नाहीयेत, किंबहुना खूप कमी झालेले आहेत. तर याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. तुम्ही काय टाकताय त्याच्यापेक्षा काय उचललं जातंय त्याला फार महत्व आहे. दिलेला झिंक तुम्ही टाकला असेल, बेड बनवताना टाकला असेल, कोण नंतर टाकतं, विघटन कोण करणार? विघटन करायला जीवाणू लागतील, तर ते तुम्हाला त्यावेळेला द्यावे लागतील. दुसरी महत्वाची गोष्ट, याच्यावरती जर अडी असतील तर तुम्ही मेटारायझम आणि बेवेरियाचा ड्रीपद्वारे जर ड्रेंचिंग किंवा याच्याद्वारे सोडलं तर सगळ्यात बेस्ट फायदा आहे, ते दोनदा तुम्ही करा. आणि ज्याला तुम्ही निमॅटोड म्हणतात, ज्याचा इन्फेस्टेशन तुम्हाला जाणवत नाही, ही एक गोष्ट मी प्रकर्षानं बोलतो, निमॅटोड झाडाला मारत नाहीत. त्यामुळे ह्या झाडात निमॅटोड आहेत का असं जर तुम्ही विचारलं तर मी सांगतो एक हजार एक टक्के आहेत. माझ्या पोटात आहेत का? माझ्या पोटात आहेत. आता निमॅटोड नेमकं कार्य काय करतात तर थोडं एक दोन मिनिटं बोलू, कोण महत्वाचं नाही ना?
पी एल सीच आहे.
नाही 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 थोडं निमॅटोड बोलतो, तुम्हाला थोडा अभ्यास येऊन जाईल, थोडं सोपं होऊन जाईल तुमच्याकरता. निमॅटोड करता लव्हिंग क्रॉप म्हणजे त्याला आवडणारे पिकं, अद्रक त्याच्यात लागतं, त्याच्या सर्वात पहिले लागतं तुमचं टोमॅटो. ठीक आहे. निमॅटोडचं इन्फेस्टेशन, निमॅटोड चार प्रकारचे असतात. निमॅटोड झाडाला मारत नाही, मी पुन्हा डबल बोलतो, परंतु हे इतकं हरामखोर आहे, निमॅटोड झाडाला मारत नाही, परंतु झाडाची जी मुळांची सिस्टम आहे त्याच्या आतमध्ये जाऊन निमॅटोडची एक प्रजाती आतमध्ये डायरेक्ट घुसते, ही प्रजाती आतमध्ये जाऊन त्या झाडाचं मूळ ब्लॉक करते किंवा ते मूळ फुगवते. नॉर्मल मूळ जे वाढणार आहे, समजा वरती जाड असतं, खाली बारीक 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 होतं, ते मध्ये असं ढेबरं होतं, किंवा असं जाणारं मूळ असं उठतं, मग असं होतं, पण असं होतं. म्हणजे याचा अर्थ असा की ते एकसारखं वाढत नाही, एकसारख्या चांगल्या पद्धतीनं वाढत नाही. जेव्हा ते गाठ स्वरूपात मोठं होतं, जेव्हा त्या गाठी तुम्हाला दिसतात की जाड झाल्या, ढेबऱ्या झाल्या, हा निमॅटोडने ऑलरेडी कार्यक्रम करून सगळ्यात शेवटच्या टप्प्यात तुम्हाला ते अंड्यांचा पुचका जिथे त्याने टाकला होता, अंडी टाकली होती, ती जागा म्हणजे ती जाड झालेली गाठ, ती नळी जी ब्लॉक केली ती अंड्यांनी, तर ती झालेली गाठ. निमॅटोड झाडाला हळूहळू अन्न खातो, कारण त्याचा प्रॉब्लेम असा आहे त्या बिचाऱ्याला दुसरं खायला काही भेटत नाही. तो तुमचं जे रेडीमेड खाद्य तयार करून हे दिलेलं आहे, मुळांनी उचललेलं आहे, ते येताना नळीतून येतं, ज्या नळीतून येतं तिथं तो जाऊन बसतो आणि ते तो खात राहतो. तुमच्या झाडाला ऑटोमॅटिक सप्लाय कमी होतो. परिणामी तुम्हाला बऱ्याचदा वाटतं की याच्यामध्ये माझ्या पिकाला अन्नद्रव्याचा कमतरता आहे.
एखाद्या न्यूट्रिशनची कमतरता आहे, झाड जरा वीक पडलेलं आहे, ॲक्च्युली जमिनीतला प्रॉब्लेम निमॅटोडचा असतो. तर ह्या निमॅटोडला त्याचं कार्य जे आहे तो तीस टक्क्यापासून पंचावन्न टक्क्यापर्यंत उत्पादन आपलं कमी करू शकतो. आपण जे म्हणतो ना उत्पादन शंभर क्विंटल एकशे वीस क्विंटल बस तेवढंच आहे आपलं, वरती का जात नाहीये तर इथं हा प्रॉब्लेम आहे. आणि हा आपल्याला जाणवत नाही, कारण की पोचणारी वस्तू त्याच्याबद्दल जात नाही, तो त्याला त्रास नंतर देतो, पहिल्यांदा मुळावर आघात करतो. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, निमॅटोड डोळ्यात दिसत नाही. तुम्हाला जी गोष्ट दिसते त्याच्यापेक्षा सगळ्यात शेवटची जी गोष्ट दिसते, म्हणजे मी म्हणतो पिन, एखादी टाचणी, टाचणीचं टोक तुम्हाला दिसतंय त्याच्यापेक्षा थोडं बारीकही दिसेल अजून, तो त्याच्यापेक्षा चाळीस पटीनं बारीक असतो. त्याच्यामुळे तो तुम्हाला व्हिजिबल नाहीये, डोळ्यांना दिसत नाहीये. आणि निमॅटोड लहान लेकराच्या पोटातही राहतो, हे लक्षात घ्या. तो रात्री म्हणतो ना माझी शीची जागा खाजायला लागली, दुखायला लागली, लहान मुलं असंच करतात. मग ते आपल्या आजी तेल टाकायच्या, ते काय करायचे, शंभर टक्के निमॅटोड. म्हणून त्याला आपण अल्बेंडाझॉलची बॉटल देतो किंवा अंगणवाडीमध्ये त्या बाया त्यांना त्या गोळ्या देतात सहा सहा महिन्याने. ते काय असतं, अल्बेंडाझॉल म्हणजे जंतनाशक आपल्या भाषेतलं, आणि हे निमॅटोडच असतात. तर मित्रांनो, निमॅटोड हा निसर्गतः उपलब्ध जमिनीत मोठ्या प्रमाणात आहे. आणि निमॅटोडला काय आहे, बऱ्याचदा तुम्हाला एक गोष्ट सगळ्यांना मी प्रकर्षाने सांगतो आदरणीय शेतकऱ्यांना, तुम्ही याच्यात केमिकलचा जो मारा जमिनीत सोडताय, कुठलंही औषध आणता लिक्विड आणि ते सोडताय, मला एकच गोष्ट सांगा, तणनाशकामध्ये जर एवढा मातीचा खडा आपण टाकला तर ते न्यूट्रल होऊन जातं, तणनाशक न्यूट्रल होऊन जातं. मग आपण जे रासायनिक केमिकल आणतोय ज्याचा आपल्याला अभ्यासही आपण बघितलेला नाही की ते जमिनीत खरं किती काम करतं, ते आपण डायरेक्ट सोडतोय, ते न्यूट्रल नाही होणार का? न्यूट्रल होणार नाही, ते न्यूट्रल होतं. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन चांगले आहेत. जेव्हा हुमणी अडी किंवा कुठल्याही आड्या जर खाली तयार होत असतील तर त्याच्याकरता मेटेरायझम आणि बेवेरियाची बुरशी तुम्ही सोडू शकता, ज्याला कालीचक्र आपण म्हणतो, दमन म्हणतो, ते तुम्ही जमिनीतून सोडा, त्याच्याने तुमचे कीटक कमी होतील. आणि राहिलं तुमचं निमॅटोड, तर निमॅटोड करता क्लॅमॅडोस्पोरियम नावाची बुरशी आहे. ही बुरशीचं कार्य आहे की निमॅटोडच्या अंगावर तुटून पडणे आणि त्यालाच खाणे. तर आपलं काम ऑटोमॅटिक चालू होऊन जातं जमिनीत, आणि ह्या बुरशा पैदास होत राहतात, जितकी तिला निमॅटोड भेटतील तितकी तिची पैदास वाढत राहील. तर ही त्याची प्राप्त परिस्थिती आहे आणि ते जमिनीत ह्याच फेवरेबल कंडिशनमध्ये देणं गरजेचं आहे. सड ही आत्तापासूनच सुरुवात होते, ती नंतर नाही होत, हे लक्षात ठेवा. तर त्याच्याकरता हे प्रतिबंधित आपल्याला पुऱ्या सीझनमध्ये दोनदा तरी निमॅटोड फ्रीचं ॲप्लिकेशन करा, ज्याच्यात निमॅटोडचे जीवाणू आहेत. आणि मेटारे जे बोललो मी तुम्हाला कीटकांसाठी किंवा अड्यांसाठी, तर तुमचं ते दोनदा तरी करा. हे दोन शेड्यूल तुम्हाला फॉलो करायचे त्याच्या आजारापासून रोगापासून कंट्रोल घेण्याकरता. आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला बुरशी करता साहेबांनी सांगितलं असेल, पण तुम्ही सांगितलं का आधी, बुरशी करता तुम्हाला ज्या सडी करता ज्या महत्वाच्या बुरशी आहेत त्याच्याकरता Trico, sudo आणि बॅसिलस याचं तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे प्रत्येक महिन्याला एकदा, प्रति महिन्याला एकदा म्हणजे तीन महिन्यात तीनदा.
हे शेड्यूल याच्याकरता, कारण नंतर आपल्याला याच्यावरती अनाठाई जो खर्च करायची वेळ येते आणि या सगळ्यांची जर कॉस्ट काढली तर तुम्ही केमिकलपेक्षा याच्यामध्ये बरीचशी कॉस्ट तुमची सेव्ह होते. कारण हे जे कुटुंब आहे, हे जे अद्रकीचं पीक आहे किंवा हळदीचं पीक आहे, हे जिंजर बियासी फॅमिलीतून येतं.
हा बा.
याला बायोलॉजिकल जास्त मानवतं, याला रासायनिक इतकंसं मानवत नाही. पानांवरती तुम्ही रासायनिक फवारा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण जमिनीतून तुम्हाला बायोलॉजिकलचं ऍप्लिकेशन वाढवा, हे तुमच्याकरता सगळ्यात फायद्याची गोष्ट आहे. धन्यवाद. आता बरीचशी मंडळी गेली, आम्ही पण उशीर आलो त्याच्या.